seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अपडेट देणार आहे. आपण बघतो की मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र असून हे कमी दाबाच्या क्षेत्राचा थोडा प्रभाव हा विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पडतोय आणि त्यामुळे पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. एकूणच भारतात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली. राजस्थानवर जे डिप्रेशन होतं त्याचा कमी दाब झाल्यामुळे थोडी पावसाळी परिस्थिती अजूनही त्या राज्यांमध्ये आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेला थोडं वातावरण बदलतंय. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलण्यासाठी वेळ लागणार आहे, त्यामुळे आठवडाभर तरी पावसाची उघडीप राहणार आहे. मध्य प्रदेशवर एक लो प्रेशर एरिया तयार झाल्यामुळे थोडं राजस्थानमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेला किंवा उत्तर महाराष्ट्रात थोडं एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं अशी सध्याची परिस्थिती आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण मध्य प्रदेशवर एका कमी दाबामुळे निर्माण झालंय. पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या दरम्यान वातावरण निर्मितीची शक्यता आहे. उत्तर भारतात एक WD सक्रिय झालेला आहे. एकूणच 2-3 सिस्टम सध्या कार्यरत आहेत. महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमजोर झाला आहे. आज 29 जुलै विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं थोडं पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. स्कायमेटच्या मॅपनुसार पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी परिस्थिती 30 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 31 तारखेला थोडं कोकणात पावसाळी वातावरण राहील, नाही तर पावसाचं वातावरण कमजोर होणार आहे. 1 तारखेला एक किरकोळ पावसाळी परिस्थिती फक्त कोकणात राहणार आहे. 2 तारखेपासून जवळपास 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. 6 तारखेला थोडा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आणि एक चेन्नईच्या दरम्यान हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. 7 तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या भागातून थोडं गोव्याकडे सरकणार आहे, जे मेमध्ये अशा प्रकारचं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि तीच सिस्टम पुन्हा एकदा रिपीट होताना आपल्याला इथे बघायला मिळते. 8 तारखेला या सिस्टममुळे महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. ही सिस्टम जर प्रभावी झाली तर मे सारखा पाऊस होऊ शकतो. 9 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज स्कायमेटने तरी दिला आहे. स्कायमेटने 10 तारखेलाही सर्वदूर पावसाचा अंदाज महाराष्ट्रात व्यक्त केला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज 11 तारखेलाही आहे. तर 12 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. म्हणजे साधारण 8 तारखेनंतर पावसास पोषक वातावरण महाराष्ट्रात बनू शकतं असा एक अंदाज आहे. GFS मॉडेलनुसार आज थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे.
उद्याही विदर्भ कोकणात पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपामध्ये. 31 तारखेला देखील कोकण विदर्भ हलकं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. पाऊस उघडणारे 1 ऑगस्टला GFS मॉडेलनुसार. GFS मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार 7 तारखेपर्यंत पाऊस उघडलेला असेल. ECMWF मॉडेलने देखील आज उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण पावसाळी वातावरणाचा अंदाज व्यक्त केला आहे. 30 तारखेला पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल, पण कोकणात पाऊस राहील. ECMWF मॉडेलनुसार 31 तारखेपासून पाऊस उघडणार आहे. तर ती उघडीप जवळपास 8 दिवस राहणारे. पहिला आठवडा ऑगस्टचा तरी खंडाचा असेल असं दिसतंय. 8 तारखेला या मॉडेलने तरी महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही, परंतु हवामानात बदल होताना दक्षिणेला दाखवला आहे. 9 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या सीमा भागापर्यंत पावसाळी वातावरण पोहोचतंय. 10 तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होण्याचे संकेत आहेत. 11 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होणार आहे. 12 तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे, मात्र स्थानिक स्वरूपामध्ये. मात्र हवामान अरबी समुद्रात पोषक बनतंय, त्यामुळे ते किती सपोर्टिव्ह राहते त्यावर आता पुढचा पाऊसमान अवलंबून असणार आहे. आपण या मॉडेलच्या आधारे आणि ECMWF मॉडेलच्या बेसवर एक धावता अंदाज बघणार आहोत की साधारण पुढे कशा पद्धतीने वातावरण बदलत जात आहे, महाराष्ट्रात काही पावसाचं वातावरण तयार होतंय का. तर सध्या तरी आपल्याला जवळपास आता आपण 1 तारखेपर्यंत पोहोचलो आहोत. 2 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता फारशी नाही आहे. 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची फार शक्यता नाही, परंतु भारताच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार होत आहे. उत्तर भारत, पूर्व भारतात पाऊस आहे, मध्य भारतापर्यंत पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रात केवळ वातावरण आहे, फार पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. पण कोकणात साधारण 10 तारखेनंतर पाऊस वाढणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण उघडीप नाही आहे, तर हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण तयार होतं आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नोंद घेण्यासारखी गोष्ट या ठिकाणी अशी आहे, 12 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे की बंगालच्या उपसागरात या भागात जरी पावसाचं वातावरण नसलं तरी आपण या भागातून पावसाळी वातावरण तयार होताना बघतो.
आणि हे जे वातावरण तयार होतं हेच वातावरण जसं मेमध्ये पावसाळी वातावरण तयार झालं होतं त्याच पद्धतीचं पावसाळी वातावरण, तोच पॅटर्न अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये 15 ऑगस्ट नंतर पडायला सुरुवात होईल. त्यामुळे ऑगस्टसुद्धा अतिशय चांगला पावसाचा ठरणार आहे. मला बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले होते की सर वारे वाढले आहेत आणि हे पश्चिमी वारे आहेत. अजूनही कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर असल्यामुळे थोडे वारे आपल्याला अधिक जाणवत आहेत, परंतु या वाऱ्यांचा वेग पुढे पुढे कमी होत जाईल, कारण याला कुठल्याही प्रकारची सिस्टम, कुठल्या प्रकारचा वातावरणाचा आधार नसल्यामुळे हे वारे फार प्रभावी राहणार नाहीत. परंतु वाऱ्यांचा वेग साधारण 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने महाराष्ट्रात राहू शकतात. हे वारे बदलतील कधी, हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे त्यासाठी आपण आज बघतो की ऑगस्टमध्ये तसे फार वारे राहतील असं वाटत नाही, परंतु तरी देखील कुठली सिस्टम जरी नसली तरी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहू शकतो. वाऱ्यांचा जो प्रभाव आहे तो जवळपास 7-8 तारखेपर्यंत अशाच प्रकारे राहू शकतो. तसं काही पावसाळी फारसं वातावरण नाही आहे. आपण बघतो वारे स्थिर होतील 7 तारखेला. 8 तारखेपासून अनुकूल परिस्थितीला वातावरण बदलू लागेल आणि मग 9 तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला आलेला आहे आणि आपण त्याविषयी बोलूयात. मध्य प्रदेशवर असलेल्या एका वातावरणामुळे थोडं विदर्भ आणि म्हणजे विदर्भाच्या उत्तरेकडून चांगल्या पावसाची आज शक्यता आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असू शकतो आणि कोकणातही आज पावसाची शक्यता आहे. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रात तुरळक थोडं विदर्भ आणि कोकण पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. उद्या देखील विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची परिस्थिती कायम आहे. उद्या मराठवाड्यात देखील थोडं तुरळक पावसाची शक्यता आहे. 31ला मात्र कडकडीत उघडीप महाराष्ट्रात सुरू होते. जवळपास ही उघडीप 7 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. कोकणात हलक्या सरी मधून मधून होत राहतील. वाऱ्यांच्या दिशेत आणि हवामानात पहिला बदल आपल्याला 8 तारखेला दिसतोय दक्षिण भारतामध्ये. केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागात जे काही पावसाळी वातावरण तयार झाले गोव्यापर्यंत 8 तारखेला, हेच वातावरण पुढे प्रभावी होऊन महाराष्ट्राला पाऊस देणार आहे. आपण बघतो की 9 तारखेला पहाटेच हे वातावरण बऱ्यापैकी दक्षिणी राज्यांवर परिणाम करेल. महाराष्ट्राच्या काही भागात 9 तारखेला आपल्याला पावसाळी वातावरण दिसते. हे वातावरण खूप पुढचं आहे, त्यामुळे याच्यात बदल होतोय. आपल्याला यापूर्वी आपण 2-3 व्हिडिओमध्ये वातावरण दाखवायचा प्रयत्न केला तेव्हा जास्त होतं, आता कमी आहे, परंतु पुढची व्हिडिओ आणखी हे वातावरण अधिक दाखवतील, त्यामुळे बदलतं वातावरण आहे. आपण बघतो सोलापूर, सांगलीमध्ये 10 तारखेला पहाटे पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे किंवा रात्री 9 तारखेला रात्री. 10 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस आपल्याला दिसू शकतो. आपण बघतो तर 10 तारखेला रात्री उशिराही पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या काही भागात निर्माण होणार आहे. 11 तारखेला सकाळी आपण उत्तर महाराष्ट्रात पाऊस बघतो. 11 तारखेला आपण दक्षिण कोकणात पावसाचा जोर बघतो. अजूनही पुढचा अंदाज आहे, याच्यामध्ये बदल होणार आहेत. त्याच्यामुळं अजून पोषक वातावरण आपल्याला साधारण 9 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान तयार होताना दिसणार आहे आणि चांगला पाऊस महाराष्ट्रात होईल. त्यानंतर तर वातावरण बनतच जाणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.